गाजराचं सीझन आलेलं आहे, तर आज मी अगदी सोप्या पद्धतीने घरच्याच साहित्यात गाजर हलवा कसा करायचा ते दाखवणार आहे. बीट खायला कोणालाच आवडत नाही, पण त्या गाजर हलव्यामध्ये बीट कसं वापरायचं ते आज मी दाखवणार आहे. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. चला तर मग गाजर हलव्याला सुरुवात करूया. नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. हे मी 1 किलो गाजर घेतलेले आहेत. गाजर स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यांच्यावर गाजरावर असे केस असतात वगैरे असं काय ते सगळं काढून स्वच्छ करून घ्यायचं आणि पाण्यामध्ये भिजवून त्यांना हाताने असे चांगले चोळून चोळून आपल्याला धुवायचे. त्याच्यामुळे त्याच्यावरती पांढरी स्किन असते ना गाजराला, ती सगळी निघून जाते आणि गाजर स्वच्छ होतात. आणि आता ह्याच्यामध्ये मी एक अशी आयडिया वापरली आहे की बीट खायला सगळ्यांना कंटाळा येतो, त्याकरता मी गाजर हलव्यामध्येच बीट घालणार आहे. 1 किलो गाजरासाठी 1 बीट घातलेलं आहे. आता हे गाजर बीट जे आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचं आणि गाजर आणि बीट दोन्ही एकत्र आपल्याला हलवा करायचा आहे. आता हे बीट आपण सोलून घेऊया. तर देठ काढून टाकायचं आणि सगळी त्याची जी स्किन आहे ही आपल्याला काढून घ्यायची. बीटाचा कलरही छान असतो, बीटामध्ये भरपूर विटॅमिन्स असतात, आयर्न, कॅल्शियम आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये मिळतं, रक्तवाढीचं काम करतं, हिमोग्लोबिन वाढवतं. याकरता बीट पोटात जायला पाहिजे, म्हणून मी ही एक आयडिया वापरलेली आहे. हे बघा, या पद्धतीने मी बीट सोलून घेतलेलं आहे. आता गाजर आणि बीट दोन्ही किसून घ्यायचं आहे. तर गाजर जे आहे त्याचं जे मागचं हे आहे देठ ते काढून टाकायचं, मुळाची बाजू, आणि ही जाड बाजू आहे त्या साईडने आपल्याला गाजर किसून घ्यायचे, म्हणजे गाजर पटापट किसता येतात. या पद्धतीने आपण सगळे गाजर किसून घ्यायचे. हे बघा, गाजर किसून झालेलं आहे. ह्याच्यामध्येच आपल्याला बीट सुद्धा किसून घ्यायचं आहे. गाजरामध्ये व्हिटॅमिन ए असतं, जे डोळ्यांसाठी चांगलं असतं. गाजर हलवा खाणं चांगलं आहे. हे बघा, आपलं गाजर आणि बीट दोन्ही सुद्धा किसून झालेलं आहे.
आता हलवा करायला घेऊया. त्यासाठी आता मी सुरुवातीला साखर घेतली, पाव किलो साखर घेतली, 1 किलो गाजर, पाव किलो साखर आणि बीट घेतलं तर आपण साधारण 300 ग्रॅम साखर घेऊ शकतो. त्याच्यानंतर काजू, बदाम, पिस्ता हे मिक्सरवर आपल्याला भरड असे वाटून घ्यायचे आणि 4 वेलची घेतलेली आहे. आता कढईमध्ये मी थोडंसं तूप घालून घेणार आहे, ज्याच्यामुळे गाजर खाली चिकटणार नाही आणि तुपाचा फ्लेवर सुद्धा चांगला येतो. ते व्यवस्थित पसरून घेऊया. आता त्याच्यामध्ये गाजर घालून घ्यायचं आहे. गाजर आणि बीट दोन्ही सुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. आता हे सुरुवातीला 10 मिनिटं आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे, ज्याच्यामुळे गाजराचा उग्रवास जो आहे तो निघून जातो आणि पाणी सुद्धा लवकर आटायला मदत होते. हे बघा, बऱ्यापैकी गाजरातलं पाणी निघून गेलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा लिटर दूध घालायचं आहे. दूध थोडं जास्ती असलं तरी काही हरकत नाही, पण अर्धा लिटर तर दूध हवंच आहे. आता हे दूध सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दुधामुळे गाजर शिजतं चांगलं मऊ आणि चवसुद्धा चांगली येते. आता याच्यावर आपल्याला एक थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे, म्हणजे साधारण एक 5 मिनिटं आपण हे झाकून ठेवायचे, त्याच्यामुळे गाजर आतमध्ये शिजेल. तर झाकण काढून घेऊया. आता आपल्याला हे व्यवस्थित सगळं आटवून घ्यायचं आहे. गाजर चांगला मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची. साखर आपल्याला पूर्ण त्याच्यामध्ये विरघळून घ्यायची. तोपर्यंत आपण त्याला चांगलं ढवळत राहायचंय. आता त्याच्यामध्ये जे आपण ड्रायफ्रुट्स वाटून घेतले होते मिक्सरवर ते घालायचे. त्यातले थोडेसे आपण एक चमचाभर गार्निशिंगसाठी ठेवणार आहोत. ड्रायफ्रुट्स तसे खाल्ले जात नाहीत, कोण कोण काढून टाकतं, मग असं जर मिक्सरवर वाटून टाकले तर ते आपोआपच खाल्ले जातात. तर त्याच्यामध्ये वेलची पावडरसुद्धा घालून घ्यायची. वेलची पावडर जास्ती घालायची नाही, अगदी थोडीशी चवीसाठी घालायची. जास्ती घातले तर वेलचीचा वास जास्ती येईल.
तर आपलं हे सगळं पाणी त्यातलं बऱ्यापैकी आटलेलं आहे. तर आपला हा गाजर हलवा तयार झालेला आहे. आता सर्व करायला घेऊया. हा गाजर हलव्याचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.